नमस्कार मी रुचिता आपल्या सर्वांचं स्वागत बाजारातील वाढती मागणी निर्यातीतील संधी आणि वराहाच्या मासांची पौष्टिकता या गोष्टी लक्षात घेतल्या तर पालन व्यवसायात चांगल्या संधी आहेत पालनातील महत्वाच्या गोष्टी आणि पालन का फायदेशीर आहे या विषयीची माहिती आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत वरा पालन हे प्रामुख्याने मांस म्हणजेच पोर्क उत्पादनासाठी केलं जातं मोठे रेस्टॉरंट हॉटेलमध्ये पोर्क आणि बेकन खाद्यपदार्थांना चांगली मागणी असते वराहाचं मांस सौंदर्य प्रसाधन तयार करण्यासाठी आणि संशोधनासाठीही वापरलं जातं याशिवाय पोर्कची निर्यातही मोठ्या प्रमाणात होते आपल्याकडे गोवा पंजाब आणि पूर्वेकडील राज्यात वरहाच्या मासाला जास्त मागणी आहे वराहाचे शरीर विज्ञान मानवी शरीर क्रियेप्रमाणेच काम करतं त्यामुळे अल्कोल आणि इतर औषधांचा मानवामध्ये वापर करण्यापूर्वी वराहावर होणाऱ्या वाईट परिणामांचा अभ्यास केला जातो वराहाचं मूत्रपिंड हृदय आणि यकृत मानवामध्ये प्रत्यारोपित केलं जाऊ शकतं मानवाच्या खराब झालेल्या त्वचेवर वराहाची त्वचा प्रत्यारोपित केली जाते त्यामुळे वराहाच्या कातडीला सुद्धा चांगली मागणी आहे मासाचं जास्त उत्पादन घेण्यासाठी मादी वराहांनी गाभण राहून जास्तीत जास्त पिल्लांना जन्म दिला पाहिजे विशेष म्हणजे मादी वराचा गाभण काळ हा फक्त एकशे चौदा दिवसांचा असतो म्हणजे वराह पंधरा महिन्यातून तीन वेळा पिल्लांना जन्म देऊ शकतात एकावेळी जन्माला येणाऱ्या पिलांची संख्या सहा ते बारा इतकी असू शकते योग्य काळजी घेतली तर या पिलांचं वजनही झपाट्यानं वाढतं वराह हे अखाद्य तसंच हॉटेलमधील टिकाऊ खाद्य पदार्थांवर जगू शकतात वराहाची विष्ठा शेतात खत म्हणून वापरता येते वराह पालन जर सुरू करायचं असेल तर फार्मचा आकार आणि वराह संगोपनाकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे यामध्ये वराहाच्या सुधारित संकरित जातींची निवड आणि संतुलित आहाराच्या नियोजनाला महत्व आहे वराह फार्म कसं तयार करावं फायदेशीर व्यवसायासाठी वराह फार्मयार्ड औषधोपचार जंतनिर्मूलन आणि वराहांचं लसीकरण या बाबींकडे विशेष लक्ष देण्याची गरज असते वरह पालनासाठी शेड बनवताना जमीन खडबडीत असावी शेडचे आकारमान तीन मीटर बाय दोन पूर्णांक चार मीटर किंवा तीन मीटर बाय तीन मीटर असं सम आकाराचं किंवा थोडं मोठं असावं शेडच्या आजूबाजूला झाडे लावावीत वरहांना घाम येणाऱ्या ग्रंथी कमी असतात त्यामुळे उन्हाळ्यात आणि प्रजनन काळात वरहांना फिरण्यासाठी चिखलाची गरज असते त्यासाठी शेडजवळ कृत्रिम चिखलाचा डोह तयार करावा त्याला योग्य नाली ठेवावी चिखल्याच्या खड्ड्याचा साधारण आकार आणि संख्या वरहांच्या आकाराप्रमाणे ठेवावी वरहाचं खाद्य व्यवस्थापन वरहांसाठी खाद्य म्हणून सर्वात स्वस्त घटकांची निवड करावी कारण सत्तर टक्के खर्च हा आहारावर येतो यामध्ये मका चारा बाजरी गहू आणि तांदूळ हे चांगल्या प्रतीचे घ्यावे सर्व धान्य ही दळलेली असावीत सरकी पेंट ब्लड मिल फिश मिल बोन मिल चांगल्या गुणवत्तेचे वापरावे आहारात हिरव्या शेंगा भाज्यांचा समावेश करावा यामुळे अतिरिक्त जीवनसत्व अ देण्याची गरज भासत नाही लगद्याच्या स्वरूपातील ओल्या अन्नापेक्षा कोरडे कोंडा मिश्रित खाद्यपदार्थ जास्त सोयीस्कर असत जर खाद्य जास्त तंतुयुक्त असेल तर खाण्याचे प्रमाण वाढते वजनात वाढ होते संतुलित आहाराने अन्न वाया जाण्याचं प्रमाणही कमी होतं वाढत्या तरुण वराहाचं वजन पस्तीस ते चाळीस किलो आणि पूर्ण वाढ झालेल्या वराहाचं वजन पंचावन्न ते साठ किलो प्रजनन ते वाढीपर्यंत असावं अशा प्रकारे वराहाच्या योग्य जातींची निवड खाद्य आणि शेडचं योग्य व्यवस्थापन ठेवलं तर कमी खर्चात कमी भांडवलात फायदेशीर वराहापालन करता येतं